राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गड किल्ले माती आणि नद्यांचे जलकुंभ यात्रेस सुरुवात. मराठवाड्यात येत्या 28 एप्रिलपासून हिंगोली जिल्ह्यातून होणार सुरुवात, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची माहिती. महाराष्ट्र राज्य स्थापनेला 65 वर्षे पूर्ण होत असल्यामुळे याचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दिनांक 1 ते 4 मे या कालावधीत मुंबईत गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या अनुषंगाने पक्षाच्या वतीने राज्यातील 8 विभागात महाराष्ट्र गड किल्ले माती आणि नद्यांचे जलकुंभ यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेस सुरुवात झाली असून मराठवाडा विभागात येत्या 28 एप्रिलला या यात्रेस प्रारंभ होणार आहे, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी लातूर येथील बैठकीत दिली. हिंगोली जिल्ह्यातील श्री क्षेत्र नरसी नामदेव येथून या यात्रेस सुरुवात होणार असून यावेळी पालकमंत्री नरहरी झिरवळ, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासह मराठवाड्यातील पक्षाचे सर्व आमदार, माजी खासदार आणि आमदार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी दिली.
मराठी भाषिकांचं राज्य निर्माण होऊ शकलं नाही याची खंत मराठी भाषिकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती झाली. त्याच्यामुळेच पालन आम्ही त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी करणार आहोत. आपल्यालाही विनंती आहे की आपल्याला शक्य पालन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचबरोबर ती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्ञानपीठ पुरस्कर्ते, दादासाहेब फाळके पुरस्कर्ते, असा एक क्षण आपल्या नजरेमध्ये सरपावा आणि आपण जे बघाल तर संयुक्त महाराष्ट्रातली चळवळ नेमकी कशी उभी राहिली.